नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतर सार्वजनिक व्यासपीठावर एकत्रित येण्यास टाळाटाळ करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे काका पुतणे मागील काही दिवसापासून मात्र विविध कार्यक्रम बैठकीच्या निमित्तानं एकत्र व्यासपीठावर येताना दिसत आहे. या भेटीमुळे आगामी घडामोडीबाबत तर्कवितर्क आणि अंदाज वाढले आहेत. आता 21 एप्रिलला शेतीमधील AI तंत्राच्या वापरासाठी संबंधित चर्चा करण्यासाठी पुण्यातील साखर येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते एकत्र दिसले आहे. अशा प्रकारे व्यासपीठावर एकत्र येण्याची ही त्यांची तिसरी वेळ असणार आहे. 10 दिवसाच्या कालावधीत या भेटी 3 वेळेस झाल्या आहेत. त्यामुळे या भेटींना राजकीय वर्तुळात विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. दोन्ही नेते पुन्हा एकत्र येणार का अशा प्रश्न तयार झाले आहेत. गेल्या काही दिवसात शरद पवार आणि अजित पवार हे विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने वारंवार एकत्र दिसत आहे. याआधी साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत आणि त्यानंतर आता अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने हे दोघं एकत्र आले. मूळ राष्ट्रवादी पक्षाचे दोन शेकले झाले आणि त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी पक्षातील नेत्यांकडून शरद पवार हे आपले दैवत असल्याचा दावा केला जात आहे. पक्षफुटीनंतर परस्पराचे सावलीही टाळणारे दोन्ही राष्ट्रवादीचे नेते आता सार्वजनिक व्यासपीठावर एकत्र दिसून येत आहेत. तर एकत्र येण्याच्या राजकीय वर्तुळातील चर्चा आणखीन वाढल्या आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जामखेड दौऱ्यावर आहेत आणि अजित पवार यांच्या स्वागतासाठी जामखेडमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरबाजीमध्ये रोहित पवार मित्र परिवारांकडून अजित पवार यांचे स्वागतही करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.